केक म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. तर आज मी तुमच्यासाठी अयंगार बेकरी स्टाईल रवा केक घरामध्ये कसा तयार करायचा त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अजिबात बेकिंग पावडर, बेकिंग सोडा न वापरता शिवाय कढईमध्ये तयार केलेला आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजचा स्पॉन्जी रवा केक बनवण्यासाठी जे पीठ आपल्याला तयार करायचं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. म्हणजे पळीने वेगळं तुम्हाला फेटावं वगैरे बसावं लागत नाही, अगदी काम तुमचं सोपं होईल. पाच सहा मिनिटात तुम्हाला हे पीठ तयार करता येईल. इथे आपण मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे सगळी जिन्नस व्यवस्थित या मिक्सरच्या भांड्यामध्ये मावतील. दुसरी गोष्ट म्हणजे घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, केक अजिबात तुमचा बिघडणार नाही, अगदी परफेक्ट तयार होईल. तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. इथे आपण भाजीच्या वाटीने दोन वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. घरामध्ये जो कोणता उपलब्ध असेल जाड बारीक कोणता तुम्ही इथे वापरू शकता. तर ज्या वाटीने दोन वाटी रवा मोजून घेतलेला आहे अगदी त्याच वाटीने बरोबर एक वाटी किंवा दोनशे ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर साखर थोडीशी कमी करू शकता, थोडं जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी वाढवू शकता, पण एक वाटी अगदी परफेक्ट आहे. आता सेम वाटीने अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात डेअरी व्हाईटनर किंवा ज्याला आपण मिल्क पावडर म्हणतो ना ते घेतलेलं आहे. अगदी माव्याच्या चवीचा तुमचा हा केक तयार होतो. टोटली ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण डेअरी व्हाईटनरने तुमचा केक अगदी मस्त छान चवीचा तयार होतो. आता ही सगळी जिन्नस सुरुवातीला आपण मिक्सरला एकदा फिरवून घेतलेली आहे. मिक्सरला फिरवताना इतकीच काळजी घ्यायची की साखरेची अगदी छान भुगा किंवा छान पूड झाली पाहिजे. हातावर घेऊन बघितलं की थोडंसं रवाळ किंवा थोडं दाणेदार लागलं तरी सुद्धा चालू शकेल. तसं हे तुमचं केकचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. असं तयार करून ठेवलं तरी तुम्हाला अगदी आयत्या वेळेस केक तयार करता येईल. आता ज्या वाटीने तुम्ही बाकीची जिन्नस मोजून घेतलेली होती अगदी त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे. दही फार जास्त आंबट नसावं, अगदी ताजं दही तुम्हाला इथे वापरायचं आहे. आणि सेम वाटीने बरोबर एक वाटी गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. सेम वाटीने बरोबर पाऊण वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी साधं तेल किंवा तुम्ही इथे बटर वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. अजिबात गरम वगैरे करून घेण्याची गरज लागत नाही. अगदी पाव चमचा मीठ घेतलेला आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता.
चमचाने थोडंसं वरखाली करून घेतलेलं आहे आणि मिक्सरला आपण एकदा फिरवून घेणार आहोत. बघितलं, खूप जास्त भांडी न खराब करता, खूप जास्त मेहनत न घेता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी पाच सहा मिनिटात तुमचं हे केकचं पीठ तयार झालेलं आहे. एका सेपरेट भांड्यामध्ये काढलं किंवा असंच तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून दिलं तरीसुद्धा चालू शकेल. रवा घातल्यामुळे थोडं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे तो छान फुलून तयार होतो. एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजते तोवर इथे ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला केक सेट करायला ठेवायचा आहे तर इथे आपण केक टीन घेतलेला आहे. तुम्ही कुकरचं भांडं घेऊ शकता, कोणतंही घरातलं एखादा टोप किंवा बाउल तुम्ही इथे वापरू शकता. हवं असेल तर थोडंसं तूप लावू शकता, तेल लावू शकता, बटर पेपर असेल तर बटर पेपर असा लावून घेऊ शकता. असं हे टीनचं आपलं काम झालेलं आहे. दुसरीकडे कढईमध्ये असं आपण हा केक तयार करणार आहोत तर घरातली कोणतीही एखादी जुनी किंवा अशी ही थोडीशी काळपट कढई घ्यायची आहे, म्हणजे ही खराब होऊ नये. झाकण लावायचे आणि मोठ्या आचेवर एक पाच मिनिटासाठी आपल्याला ही प्रीहीट करायला ठेवायची आहे. साधारणतः सात ते आठ मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. पूर्वीपेक्षा थोडं पीठ इथे घट्ट झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल, कारण रव्याने हवं तितका ओलावा शोषून घेतलेला आहे, तर पीठ असं थोडंसं घट्ट होतं. असंच पीठ आपल्याला केक बनवण्यासाठी लागणार आहे. खूप जास्त पातळ पीठ आपल्याला करायचं नाही. आता असं हे पीठ छान भिजलेलं आहे. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला केक सेट करायला ठेवायचा आहे त्या आयत्या वेळेस साधारणतः ही छोटी पुळी जी असते त्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट असतं, तर हे आपण यामध्ये घातलेलं आहे. बऱ्याच जणांकडे बेकिंग पावडरचे डबे किंवा बेकिंग सोडा नसतो, मग अशा वेळेस ही एक पुडी घातली तरी तुमचा केक मस्त स्पॉन्जी तयार होतो. थोडंसं पाणी इथे आपण घातलेलं आहे. आता एकाच डायरेक्शनमध्ये एक दोन मिनटं पीठ आपण छान फेटून घेणार आहोत. तर बघितलं असं हे छान याला जाळी सुटलेली आहे आणि पीठ मस्त फ्लफी झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. हलकं पीठ झालं की याला छान जाळी सुटते. घरामध्ये तुमच्या बेकिंग पावडर, बेकिंग सोडा जरी नसेल तर असं हे इनो घालून तुम्हाला हा केक तयार करता येईल. यामध्ये हवं असेल तर थोडं टुटी फ्रुटी मिक्स ड्रायफ्रूट बारीक चिरून तुम्ही इथे वापरू शकता. आपण छान प्लेन केक तयार करणार आहोत. आता केक टीनमध्ये पटकन हे पीठ ओतायचं आहे. भांड्यामध्ये भरत असताना अगदी काटोकाट न भरता अर्धवट भरायचं आहे, कारण फुलल्यानंतर थोडासा वर येतो. थोडंसं वर खाली असं टॅप करून घेणार आहोत. आता अयंगार रवा केक असा हा प्लेन असतो. तुम्हाला हवं असेल तर यावर थोडी टुटी फ्रुटी किंवा थोडासा बारीक चिरलेले ड्रायफ्रूट वगैरे तुम्ही चिरून घालू शकता. आणखीन जास्त दिसायला सुंदर, अट्रॅक्टिव्ह आणि पौष्टिक होईल. पण असाच हा प्लेन तयार करणार आहोत. तर इथे साधारणतः चार ते पाच मिनटं मोठ्या आचेवर कढई छान गरम करून घेतलेली आहे. झाकण खूप जास्त गरम आहे तर अलगद काढायचं आहे. आता यावर घरातली कोणतीही एखादी जुनी प्लेट वगैरे असेल किंवा अशी ही कोणतीही जाळी वगैरे असेल ना, तर व्यवस्थित याला ठेवायचं आहे. कढई जास्त गरम असल्यामुळे हाताला चटका लागण्याची शक्यता असते. कढई आणि स्टँडच्या मध्यभागी असं हे पिठाचं भांडं ठेवलेलं आहे. आता याला घट्ट झाकण लावायचं आहे. कुठली जी गरम वाफ असते ना ती बाहेर येता कामा नये, असं व्यवस्थित आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता मोठ्या आचेवर पाच मिनिटं आणि मध्यम आचेवर बरोबर तीस मिनिटं म्हणजे पस्तीस मिनिटं तुम्हाला हा केक यावर बेक करून घ्यायचा आहे. बरोबर पस्तीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे, कारण खूप जास्त गरम आहे, आतल्यात खूप जास्त वाफ असते आणि शक्यतो कापडाने आपल्याला याचं झाकण काढायचं आहे, कारण खूप जास्त हे गरम आहे.
आता बघा केक तयार झालाय की नाही. केकच्या वरची बाजू थोडीशी कडक किंवा थोडीशी रफ वाटते, कडक वाटते, म्हणजे हा केक तुमचा तयार झालेला आहे. किंवा असं हे घरातली सुरी, फोर्क वगैरे चमचा असा मध्यभागी घालायचा आहे, सोडून द्यायचा आहे, स्थिर बसला किंवा भांड्याला चिकटलं नाही तर याचा अर्थ तुमचा केक तयार झालेला आहे. असा हा केक तुमचा जर थोडासा ओलसर कच्चा वाटत असेल तर आणखीन थोडा वेळ मध्यम आचेवर तुम्हाला हा शिजवून घ्यायचा आहे. असा हा केक आपला तयार झालेला आहे. खाली काढून घेतलेला आहे. पाच मिनिटांनंतर आपण हे काढून घेणार आहोत. आता बटर पेपर असल्यामुळे पटकन काढला तरीसुद्धा चालतो. तुम्ही जर नुसत्याच भांड्याला तेल किंवा तूप लावून पीठ घालत असाल तर साधारणतः पंधरा ते वीस मिनटं पंख्याखाली संपूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे. आपण बटर पेपर लावले तर फक्त याच्या कडा मोकळ्या करून असा हा केक वेगळा करून घेणार आहोत. तर बघू शकता अजिबात भांड्याला केक चिकटलेला तुम्हाला इथे दिसत नसेल. अगदी परफेक्ट तुमचा हा केक तयार झालेला आहे. अगदी आतपर्यंत तळापर्यंत चांगला शिजलेला तुम्हाला दिसत असेल. असा हा केक संपूर्ण तयार झाला की आवडीप्रमाणे तुकडे करायचेत आणि कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजच्या बाहेर अगदी पाच सहा दिवस व्यवस्थित राहतात. फ्रीजमध्ये अजिबात ठेवण्याची तशी गरज लागत नाही. आवडीप्रमाणे आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. जर घरामध्ये तुम्ही रवा केक बनवताय तर खूप जास्त जाडीचा किंवा मोठ्या टोपामध्ये करू नका, कारण आतपर्यंत शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, कच्चा राहण्याची शक्यता असते. म्हणून असा थोडा चपटाच करा, म्हणजे पटकन शिजायलाही मदत होते, आपलं अन्नसुद्धा वाया जाणार नाही आणि केकसुद्धा तुमचा बिघडणार नाही. तर असा हा अगदी घरचे घरी आयंगार बेकरी स्टाईल रवा केक तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कसा झालाय ते सुद्धा नक्की कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Cooking ticket marathi चे शंभर टक्के शुद्ध डंकावर कुटलेले मसाले तुम्हाला जर घर बसल्या ऑर्डर करायचे असतील तर पिन केलेल्या कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअपवर फक्त मेसेज करून तुम्हाला हे सगळे मसाले ऑर्डर करता येतील. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.